श्री गुरुदत्त शिक्षण प्रसारक संस्था करंजी, गुरुकुल आदिवासी आश्रम शाळा करंजी. आज शाळेचा पहिला दिवस सुरू होत आहे आणि आमच्या गुरुकुलामध्ये विद्यार्थी प्रवेश या ठिकाणी सुरू होत आहे. सर्व विद्यार्थी जे आहेत इथे आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. आमचे सर्व गुरुकुलातील सर्व शिक्षक, इतरत्र कर्मचारी सर्व इथं उपस्थित आहेत, पदाधिकारी आहेत आणि संस्थाचालक आमचे आहेत, सगळे इथं उपस्थित झालेले आहेत. आदिवासी विकास नाशिक प्रकल्प इथं साहेब उपस्थित झालेले आहेत. साहेबांच्या हस्ते या ठिकाणी गुरुकुलातील प्रवेश उत्सव या ठिकाणी साजरी होत आहे. तर बघा, प्रवेश उत्सव साजरी केला जातोय. कुंकूमध्ये पाय टाकून आणि ते शाळेमध्ये प्रवेश केलेला आहे विद्यार्थ्यांनी आणि पायाचे ठसे उमटवलेले आहेत, विद्यार्थ्यांचे पायाचे ठसे उमटवलेले आहेत. तर आदिवासी विकास प्रकल्प नाशिक डेरिंगे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि डेरिंगे साहेबांच्या हातून या ठिकाणी प्रवेश उत्सव हा इथे साजरा होत आहे. गुलाब पुष्प देऊन आमच्या संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी गुलाब पुष्प देत आहेत आणि बेटी बेटा बेटी आहे समान, दोघांनी शिकून करूया महान, असा संदेश हे मुलं दाखवत आहेत आणि प्रवेश घेत आहेत. विद्यार्थ्यांचं स्वागत वाजत गाजत केलं जात आहे गुरुकुलामध्ये.
मानव तिकडून घे ना, जरा लांबून घे ना.
तर गुरु गुरुकुलामध्ये या ठिकाणी प्रवेश झालेला आहे बघा विद्यार्थ्यांचा. बघा तर आमच्या स्टाफ मेंबर आहेत इथे, मॅडम चौधरी मॅडम आहेत, पाटील मॅडम आहेत आणि हे विद्यार्थी आहेत. इथं स्वागत केलं जात आहे गुलाब पुष्प देऊन. वेगवेगळे संदेश लिहिलेले आहेत. शिक्षण घेऊन होऊ, वाचावे लिहावे सुखाने जगावे. चला पुढे चला, पुढे चला. शिक्षण घेऊन हो विचारी, घेऊ आम्ही उंच भरारी. बेटा बेटी आहे समान, दोघांनी शिकूया करूया महान. चला चला शाळेला चला. तर शाळेमध्ये प्रवेश केलेला आहे विद्यार्थ्यांनी. साक्षरतेचे एकच ध्येय, निरक्षरतेचे दूर करा भय, असे वेगवेगळे विचार लिहून आणि इथे शाळेमध्ये प्रवेश केलेला आहे विद्यार्थ्यांनी. शाळेचं ऑफिस आहे. चालू आहे, चालू आहे. चला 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 पुढे चला.